गोस्वामी तुळशीदासांचं जीवन सामान्य जीवन सज्जन होऊन अत्यंत आसक्त जीवन आपल्या पत्नीमध्ये. एवढं प्रेम आपल्या पत्नीवर, एवढं प्रेम केलं. एक दिवस पत्नी माहेराला निघून गेली. पत्नी माहेराला निघून गेली तर इकडे मन बेचैन झालं, कधी भेटेल आणि कधी नाही अशी अवस्था निर्माण झाली. दोन चार घंट्याचा काळ निघून गेला सज्जन हो, पत्नीच्या आठवणीनं मन उद्विग्न झालं, मन बेताब झालं, कधी भेटणार अशी अवस्था. आणि त्याच वेळेला तुळशीदासांनी निर्णय घेतला पत्नीला भेटायला जाण्याचा. अंधार पडायला लागलाय, नदीच्या पलीकडे सासरवाडी आहे, जायचंय तर कसं जायचंय, पोहायला येत नाही. पण सज्जन हो, पत्नीच्या आसक्तीमध्ये मग्न झालेला पुरुष, त्याला काही भीती वाटत नाही. कामातुराणाम न भयम न लज्जा, अशी अवस्था निर्माण झाली. बसले सज्जन हो नावेवर आणि नदीला पूर आलेला असताना नदी पार करून पहिले पलीकडच्या तीरावर गेले. मध्यरात्रीची वेळ आहे, सासऱ्याच्या घराचं दार बंद आहे, घरात पत्नी झोपलेली आहे. घराच्या पाठीमागच्या बाजूने गेले आणि घरात वर चढले, पाठीमागच्या बाजूने आतमध्ये प्रवेश केला, पत्नीला हलवलं, जागं केलं. पत्नी जागं झाली, डोळे उघडून पाहिली तर आपला पती समोर दिसतोय. मालक, या मध्यरात्रीच्या वेळेला तुम्ही इथं कसे मालक? घराचं दार तर बंद केलेलं आहे, आतमध्ये प्रवेश केलाच कसा? पाठीमागून आलो म्हणे, घराचं दार बंद होतं म्हणून पाठीमागे एक दोरी लटकलेली आहे, त्या दोरीला पकडून आलो. पत्नीने दार उघडलं, पाठीमागच्या बाजूने गेली तर दोरी नाही, तिथे साप होता. टांगलेल्या सापाला पकडून वर घरात प्रवेश केला. मालक, नदीला पूर आलेला आहे, नदी दुथडी भरून वाहत चाललेली आहे, नदी पार केलीच कशी तुम्ही? नावेवर बसून आलो म्हणे. पत्नीनं जाऊन पाहिलं तर सज्जन हो, तिथे नाव नव्हती, तिथे बोट नाही, तिथे नाव नाही, तिथं होडी नाही, मेलेल्या माणसाची डेड बॉडी पडलेली तिथे दिसली. ज्याला दोरी समजली तो साप होता, ज्याला होडी समजली ती माणसाची मेलेल्या बॉडी होती. त्या पत्नीनं पाहिलं, आपल्या नवऱ्याकडं पाहिलं, एक क्षणभर थांबली आणि हात जोडून आपल्या नवऱ्याला विनंती करू लागली, मालक मालक, अहो या हाडामासाच्या शरीरासाठी एवढा आसक्त होऊन मेलेल्या डेड बॉडीवर, माणसाच्या प्रेतावर बसून गंगा पार केली मालक.
अहो मालक, जर या हाडामासाच्या पत्नीच्या शरीरासाठी जर एवढा आसक्त झाला तुम्ही मालक, सापाची चिंता केली नाही, प्रेताची चिंता केली नाही मालक, त्या मेलेल्या माणसाच्या डेड बॉडीला होडी समजून तुम्ही नदी पार करून आलात या हाडामासाच्या शरीरासाठी ना मालक. अहो एवढा आसक्त जर माझ्या भगवंतावर तुम्ही झालात ना मालक, तर परमात्मा नक्की तुमचा स्वीकार केल्याशिवाय राहणार नाही. पत्नीचे वचन जिव्हारी लागले मायबाप, आणि त्याच क्षणी माझ्या गोस्वामी तुलसीदासांनी आपल्या पत्नीचा त्याग केला. पररत्ना के अमर त्याग को याद करो तुम भूल न जाओ. त्या रत्ना नावाच्या पत्नीने सज्जन हो त्याग केला आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या विषयी आसक्त झालेल्या पतीला भजनाचा मार्ग दाखवला सज्जन हो. तिथून पुढे तुलसीदासांनी आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल केला. प्रेताची भेट झाली, हनुमंतरायाची भेट झाली. हनुमंतरायाने सांगितलं चित्रकूटावर भेट होईल तुमची. घासायला लागले, चंदन घासायचं काम करायचे. एक दिवस खरंच परमात्मा आले, चंदन तयार झालेले, स्वतः हाताने चंदन घेतलं, त्या हाताकडं पाहिलं तुलसीदासांनी, अरे हा हात सामान्य माणसाचा नाही दिसत, हा हात जगन्नाथाचा हात आहे. हात ओळखला आणि हाताला पकडलं. रोज याच्या अगोदर कित्येक वेळा तो हात आला पण ओळखता आलं नव्हतं. तुलसीदासांनी चंदन घासावं आणि माझ्या परमात्म्याने येऊन आपल्या कपाळाला चंदन लावावं सज्जन. चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक करे रघुवीर. तुलसीदास चंदन घिसे तिलक करे रघुवीर. कृपा झाली माझ्या परमात्म्याची सज्जन हो. आणि ती गोड कथा हरी कृपेने प्रभू कृपेने गोस्वामी तुलसीदासांनी निर्माण केली आणि सुंदर ग्रंथ निर्माण केला. त्या ग्रंथाचं नाव आहे रामचरितमानस.
कशासाठी निर्माण केला? जगाला ज्ञान देण्यासाठी नाही. स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा, भाषा निबंधमती मंजुल मातनोती. जगाच्या कल्याणासाठी गोड ही रामकथा निर्माण केली. जय जय राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा,
जय जय राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा,
जय जय राम कथा, राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा,
जय श्री राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा।
जिसे श्रवण कर मिट जाती है, जिसे श्रवण कर मिट जाती है जन्म जन्म की व्यथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा,
राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा।
हरि बोल. हरि बोल. हो राम कथा संशय करतारी, संशय विहग बुडावनिहारी,
संशय बिहग उडावनिहारी, संशय बिहग उडावनिहारी.
राम कथा कालिका कराना, राम कथा कालिका कराना,
राम कथा कालिका कराना, राम कथा कालिका कराना.
राम कथा सुंदर करतारी, संशय विडग बुडावनिहारी. राम कथा, जय श्री राम कथा, जय जय
राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा, जय जय राम कथा, जय श्री राम कथा.
राम बार मधुमासा, अवधपुरी चरित प्रकाशा. गोस्वामी तुलसीदासांनी मधुमास आहे सज्जन हो, नवमी तिथी आहे आणि त्या दिवशी रामकथेची निर्मिती केली, रामचरित मानस ग्रंथाची निर्मिती केली.